नमस्कार, रामकृष्ण हरी. आत्ता आपण आलेलो आहोत विश्वगुरू श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्यासोबत. तर या ठिकाणी आल्यानंतर अर्थातच वारीमध्ये चालणाऱ्या सर्व वारकऱ्यांसोबतच त्यांचं होणारं व्यवस्थापन असेल किंवा त्यांच्या असणाऱ्या अडीअडचणी असतील किंवा या ठिकाणचं असणारं महात्म्य असेल, तर हे सगळं जाणून घेण्याकरता आत्ता आपण ज्यांच्याशी संपर्क साधत आहोत त्या महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तीपरायण कांचनताई जगताप, अर्थात या संस्थांच्या असणाऱ्या माजी अध्यक्षा तथा आत्ता असणाऱ्या या विश्वस्त. तर जाणून घेऊयात आपण वारीविषयक काही माहिती. तर ताई, आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की वारीचा असणारा हा कालखंड आहे, तर या वारीमध्ये येणाऱ्या अडीअडचणी कशा असतात, त्याचं व्यवस्थापन कसं केलं जातं? आनंदाचं वर्णन सगळेच करतात, परंतु अडचणींचं वर्णन काय असावं, महिलांना असणाऱ्या सुविधा, कारण एक महिला म्हणून आपण त्यांच्याकरता काय करू शकतो, तर काय सांगाल तुम्ही?
रामकृष्ण हरी. यदक्षर मनाखेम आनंदे मज केवलम श्रीमन निवृत्तीनाथे ती ख्यातम दैवतम आश्रय. खरं तर विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज म्हणजे वारकरी संप्रदायाचं अधिष्ठान, वारकरी संप्रदायाचं आद्यपीठ आणि विश्वगुरु निवृत्तीनाथांबरोबर आम्हा सर्व वारकऱ्यांना चालताना खरोखर खूप आनंद होत असतो. पण ही आमची जी वारी आहे, आपला जो पालखी सोहळा आहे, इतर जर वाऱ्या बघितल्या, इतर पालखी सोहळे बघितले, इतर संस्थान जर बघितले तर त्यांचा काही कमी दिवसाचा प्रवास आहे, पण आमचा एकूण अठ्ठावीस दिवसाचा प्रवास आहे. म्हणजे मुक्ताई साहेब त्यांचा जास्तीत जास्त प्रवास आणि त्यांच्या पाठोपाठ निवृत्तीदादांचा प्रवास आहे. हा प्रवास करत असताना आनंद तर आपण सगळेच उपभोगत असतो, पण ताई तुम्ही जो प्रश्न विचारला तो अत्यंत महत्त्वाचा आहे. महिलांच्या दृष्टीने अठ्ठावीस दिवस प्रवास करायचं म्हटलं तर खूप अडचणी असतात आणि आपण मी स्वतः वारी केलेली आहेत म्हणून वाऱ्या करत असते म्हणून मला त्या महिलांच्या सर्व अडचणी माहीत आहेत. खरं तर स्वच्छतागृह असेल, स्नानगृह असेल, महिलांची झोपण्याची जागा असेल, या सगळ्याच्या ह्या सगळ्या गोष्टीचं व्यवस्थापन आम्ही सर्व विश्वस्त मंडळ अत्यंत चांगल्या पद्धतीने करत असतो. महिलांच्या बऱ्याचशा अडचणी असतात. खरं तर एकदा महिलेला जेवायला कमी असलं तरी चालेल, पण स्नानगृह आणि स्वच्छतागृह त्याची व्यवस्थापन करणं फार गरजेचं आहे. आणि खरं गेल्या वर्षी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांनी वारकऱ्यांना खूप सहकार्य केलं आणि आम्ही जेव्हा म्हटलो की विश्वगुरु निवृत्तीनाथांसाठी सुद्धा तुम्ही निधी उपलब्ध करून द्यावा, तर गेल्या वर्षी नाशिक जिल्हा असेल किंवा सोलापूर जिल्हा असेल त्याच्यासाठी निधी उपलब्ध झालेला होता. पण याही वर्षी शासनाने अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा व्यवस्थापन चांगलं केलेलं आहे, निधी उपलब्ध करून दिलेला आहे. एकूण प्रत्येक गावाला म्हणजे ज्या गावामध्ये आपली पालखी सोहळा थांबणार आहे तिथे एकूण आठ लाखाचा निधी उपलब्ध झालेला आहे. मग त्याच्यामध्ये आपलं वॉटरप्रूफ मंडप असेल, आरोग्य व्यवस्थापन असेल, या सगळ्या गोष्टी अत्यंत चांगल्या पद्धतीने आम्ही नेहमी काय करत असतो की आपण ज्या जिथे थांबतो त्या गावामध्ये त्या गावचं जर मुक्काम असेल तर त्याच्या आदल्या दिवशी आम्ही सर्व विश्वस्त मंडळ, आदरणीय आमचे पालखी सोहळा प्रमुख नवनाथजी महाराज गांगुर्डे असतील, आदरणीय आमचे राहुल महाराज साळुंके असतील, आदरणीय मुठाळदादा असतील, आम्ही सर्व तिथे चालत असतो. पण ते पालखी येण्याच्या आधीच आम्ही त्या गावामध्ये एक फेरी मारत असतो की कशा पद्धतीने व्यवस्थापन केलं आहे, महिलांसाठी काय सुखसुविधा केलेली आहेत, सगळ्या गोष्टी आधी बघाव्या लागतात आणि त्या सगळ्या गोष्टी चांगल्या उपलब्ध असेल तर आम्हाला तिथे मुक्कामी थांबायला काही अडचण येत नाही. अशा पद्धतीने आम्ही व्यवस्थापन करत असतो.
तर आत्तापर्यंत वारीच्या या वाटेवरती आपण अनेक मुलाखती ऐकल्या, पण आजची असणारी मुलाखत खास आहे, कारण एक महिला म्हणून महिला कीर्तनकारांनी महिलांच्या समस्या मांडाव्यात. कारण वारीत येणं पूर्वीच्या काळी सगळ्याच सुखसुविधा होत्या असं अजिबात नाही, परंतु काळ बदलत चालला आहे आणि महिलांना सुद्धा या वारीमध्ये जास्तीत जास्त सहभागी होता यावं म्हणून ताई खूप छान पद्धतीने या ठिकाणी काम करत आहेत. ताईंना भेटून खूप आनंद वाटला. अशाच आपला सोहळा आनंदाचा हो. अर्थातच आम्ही सोबत आहोत. धन्यवाद. रामकृष्ण हरी.